Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक याहामोगी कणसरा मातेच्या प्रतिकाची भव्य मिरवणूक उत्साहात संपन्न. दिनांक पाच एप्रिल रोजी नाशिक शहरात आदिवासी धर्मश्रद्धा आणि संस्कृतीचा संगम घडवत याहामोगी कणसरा मातेच्या प्रतिकाची भव्य मिरवणूक अत्यंत जल्लोषात पार पडली. हजारो भाविकांच्या उपस्थितीत पारंपरिक वाद्याच्या गजरात ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करत सायंकाळी यशस्वीरित्या संपन्न झाली. मिरवणुकीची सुरुवात सायंकाळी चार वाजता कणसरा नगर येथून करण्यात आली. पारंपरिक नृत्य वादन व आधुनिक नृत्य वादन व आदिवासी वेशभूषा परिधान करून संपूर्ण वातावरण उत्साहमय झाले. विविध मंडळांनी सजवलेल्या रथांवर याहामोगी कणसरा मातेचे प्रतीक मोठ्या भक्तिभावाने मिरवण्यात आले. मिरवणुकीमध्ये शहरातील विविध भागातील भाविकांनी, महिलांनी, लहान मुलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. अनेक ठिकाणी फुलांची पखरम तसेच संगीत व नृत्य सादरीकरण करण्यात आले. शहरातील प्रमुख चौकात स्वागत कमानी उभारण्यात आल्या. रस्त्यावर रोषणाई व फुलांच्या सजावटीमुळे वातावरण भारावून गेले होते. याहामोगी कणसरा मातेच्या भक्तीमध्ये एकात्मतेचा संदेश देत ही मिरवणूक धार्मिक श्रद्धेचे प्रतीक ठरली. पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवकांच्या मदतीने मिरवणुकीदरम्यान वाहतूक व सुरक्षिततेची योग्य व्यवस्था करण्यात आली होती. मिरवणुकीचा समारोप याहामोगी कणसरा माता ठाण येथे पारंपरिक पूजा अर्चा करून व भक्तिरसपूर्ण वातावरणात करण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.